Dharashiv किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पौष्टिक अशी मेथीची भाजी आणि कमी वेळात एकदम 5 ते 10 मिनिटात भाजी तयार होते. चला तर मग आपण सुरू करूया मेथीची भाजी बनवायला. ही भाजी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या भाजीसाठी साहित्य आपण बघू शकताय. एक छोटा कांदा, छोटा टोमॅटो, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, मीठ, 10 मिनटं हळद, 10 मिनटं मी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा. चला तर आपण करूया आता मेथीची भाजी. कढई गरम झाली की टाकूया 2 चमचे तेल. साध्या सोपी पद्धत आहे, पटकन होणारी अशी मेथीची भाजी. बारीक कट केलेला कांदा टाकणार आहे मी. छोटा टोमॅटो कापून घेतला होता तो टाकते. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. आता टाकणार आहे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आता हे चांगलं परतून घेऊया. 10 मिनिटं मुगाची डाळ भिजत घातली होती पाण्यामध्ये, ती टाकते. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकणार आहे. पटकन होणारी खायला पौष्टिक अशी ही मेथीची भाजी. 2 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा, चवीनुसार मीठ, आता 5 मिनिटं मी बारीक गॅसवर ठेवणार आहे. 5 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. चला आपण बघूया आपली मेथीची भाजी झाली का. बघू शकताय तुम्ही की मस्त अशी आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.